नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर ताईच्या घरून आल्यानंतर तुम्ही ना दोन तीन दिवस काही शूट केलं नाही, कारण की ना इतका कंटाळा येत होता शूट करण्याचा. आणि तसं पण आहे ना इतक्यात माझी इच्छा काहीच होत नाही आहे शूट करण्याची, कारण की मी आहे ना इतकी म्हणजे असं मला थकल्यासारखं वाटते. आणि निहू पण आहे ना खूप त्रास त्रास देते आता, म्हणजे जशी जशी ती मोठी होते ना तशी तशी ती आहे ना आता खूप त्रास देत आहे, त्याच्यामुळे आहे ना काही इच्छा होत पण नाही शूट करण्याची. तर म्हटलं चला आता खूप दिवस झाले मी काही शूट नाही केलं, तर म्हटलं आता मी थोडंसं शूट करते. तर आज मी आहे ना बनवत आहे दहीवडे, कारण की कसं आहे आता थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये काही ना काही नवीन डिश खाण्याची इच्छा होते. तर खूप दिवस झाले मी आहे ना दहीवडे बनवलेच नव्हते, तर मला आहे ना खाण्याची इच्छा होती. म्हटलं चला आता खूप दिवस झाले दहीवडे आपण खाल्लेच नाही, तर आज बनवूया. तर इथे मस्तपैकी दहीवडे आता तयार झालेले आहेत आणि सर्वात अगोदर आईची आणि यांची प्लेट मी काढून घेतली आणि या दोघांना अगोदर मी खायला देते, त्यानंतर मग मी खाणार.
हा
नाही हो खा मग दहीवडे खा, काढते का तोंडातून? न्यू काढू नाही.
काढू नये.
अरे यार आवडले नाही वाटते तिला, त्या आंबट्यात ना.
मग साधा दे दिले वडा,
साधा वडा देऊ का? बरं ठीक आहे.
साधा वडा दे, ते दही आवडत नाही.
हा हा मागून तर आली
मग काढून कशाला नको आली तोंडातून?
आत बसू दे तिला, साईडला पाहिजे. बस साईडला खुर्चीवर बस.
दे दिलं स्पेशल.
तर इथे आता माझ्या मोठ्या ननदबाई पण आलेल्या होत्या ओढण्यासाठी, कारण की मी जेव्हा नागपूरला गेली होती ना त्याच्या दोन तीन दिवसानंतरच ताई आल्या होत्या. पण ताईने सांगितलं की बा तू येईपर्यंत मी काही याला अक्षत लावणार नाही आहे. म्हटलं ठीक आहे. मग मी आली होती, त्याच्यानंतर मग ताई आल्या. इथे आता यांना अक्षत लावत आहेत. आणि तसं पण आहे ना आमच्या ह्या ज्या मोठ्या ननदबाई आहेत ना ह्या थोड्याशा उशिराच येतात आमच्या इथं भावांना अक्षत लावायला, कारण की त्यांच्या ननदबाई आल्यानंतर तिकडची भाऊबीज झाल्यानंतर मग आमच्या ज्या मोठ्या ननदबाई आहेत त्या येत असतात दरवर्षीच. तर पण यावर्षी आहे ना माझ्यामुळे ताईला उशीर झाला, कारण की मी नागपूरला गेलेली होती. तर ताईला ताईला सांगितलं होतं बा मी दोन तीन दिवसांनी येणार, तर म्हणून मग आता यावेळेची जे भाऊबीज आहे ही माझ्यामुळे उशिरा झालेली आहे यांची. तर चला आता दोन मिनटं पण आमची निहू राहत नव्हती इथे, तर तुम्ही बघू शकता फक्त टिक्का लावेपर्यंत राहिली, त्याच्यानंतर मग ती उठून गेली इथून. तर आता दरवर्षीप्रमाणे इथे आता आमचा भाऊबीजचा कार्यक्रम झालेला आहे. तर इथे आता ताईला अगोदर कसं आहे लेकबाईला जे आपण गिफ्ट द्यायचं असते ते देत आहे. तर दरवर्षी मी आहे ना ताईला आणि त्यांच्या मुलीला कपडे आणत असते, पण यावेळेस मला माझ्या भाषेने म्हटलं की वै मामी मला कपडे नाही पाहिजे, मला पैसेच देऊन द्या. आणि ताईने सांगितलं मला साडी नाही पाहिजे, मला त्याच्या बदली जे आईनी दिवाळीच्या वेळेस जे पित्तळचे असे हत्ती आणले होते पूजेसाठी, तर ताईला तसे हत्ती पाहिजे होते, म्हणून मग ताईसाठी पण आम्ही नवीन हत्ती आणलेले आहेत. आणि ते आता ताईला गिफ्ट म्हणून साडी न देता आता पित्तळचे हत्ती दिलेले आहेत. न्यूची कलाकारी बघा आता, न्यूची आणि तिच्या आत्याची, तिच्या आत्याने तिच्या बाळाला झोपून दिलं आणि हे पण झोके देत आहे. हा जो
हो
बाळ जू जू.
बा बाळजीजू
हा दे बेटा, धोका दे.
हेच तर बाळ आहे.
आणि तिच्या बाळाला बाळ म्हणते.
तू दे म्हणते.
दे मी येतो बेटा.
दे रे, तू दे रे झोका. रिकामाच आहे तू. दे बाळाला झोका.
तू दे, आरामशी दे.
हा नाही, ते तिच्या पप्पाच्या मागे लागेल ना.
तू दे ना, दे ना, तू दे ना बाळाला झोका.
थांबा ना तुम्ही आता पा.
हो.
हा ओ बापरे, पप्पी न्यू पप्पी घेत असते.
ओ my पप्पी घेऊन राहिली त्याची.
अहो पप अहो पप्पी बना.
उवा उवा.
न्यू घे पप्पी.
पप्पी घे पप्पी बाळाची, बाळाची पप्पी घे.
पप्पी घे पप्पी.
न्यू पप्पी कशी घेत असते बाळाची?
आता नाही.
एकच टाइम.
असं आहे <laughs> एकच वेळ असते.
एकच असते दिवाळी वर्ष.
ते पाहिजे त्याची टोपी गिपी पडून.
हा चला तर मग फ्रेंड्स, आता खूप दिवस झाले मी आहे ना माझ्या अंगणाची क्लिनिंग केलीच नव्हती. आणि तसं पण मी आहे ना आता जेव्हापासून नागपूरवरून आली ना तेव्हापासून मी थोडी थोडी माझ्या घराची पण क्लिनिंग करत आहे, कारण की खूप दिवस झाले, आठ दहा दिवस झाले मी घरी नव्हती. तर त्याच्यामुळे आईच्यानी जेवढे कामं झाले आईने तेवढे केले. तर आता आमचं कसं आहे, हिवाळ्यामध्ये आमचं अंगण आहे ना खूप खराब होत आहे. म्हणजे कसं आहे, आमच्या घरा इकडून आता रोज गाड्या स चालूच असतात, तर त्याच्यामुळे अंगणामध्ये खूप धूळ बसते आणि कसं पाणी टाकल्याने सुद्धा ते निघत नाही आहे. त्याच्यामुळे मग मी आहे ना दोन महिन्यातून किंवा मग एक महिन्यातून पूर्ण निरमाचं पाणी टाकून अंगण पूर्ण असं स्वच्छ करून घेत असते. तर आता घरामधली तर क्लिनिंग म्हणजे रोज मी थोडी थोडी चालूच आहे करणं, पण म्हटलं चला आज वेळ आहे आणि निहू महत्त्वाचं म्हणजे झोपलेली होती, त्याच्यामुळे म्हटलं आज पूर्ण अंगण आहे ना हे पूर्ण निरमाच्या पाण्याने घासून घेते. कारण की मग निहू का करते माहिती आहे का, मधामधात करते, पैप पकडते किंवा मग पा त्या पाण्यामध्ये झोपते आणि मस्त्या करते. तर म्हणून मग मी आहे ना आता ती झोपलेली होती, तर त्याच्यामुळे आता हे पूर्ण अंगण आहे ना हे निरमाच्या पाण्याने अगोदर पूर्ण घासून घेत आहे. त्याच्यानंतर मग पाणी टाकून ते अंगण पूर्ण स्वच्छ करून घेणार. आणि तसं पण मी आहे ना रोज आहे ना एक एक काम करत आहे. म्हणजे जेव्हा मी नागपूरवरून घरी आली त्याच्या दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी मी आहे ना पूर्ण वजे म्हणजे वरचा हॉल वगैरे ना हे सर्व पुसत नेलं होतं, सर्व विंडो पुसल्या होत्या. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी माझी कॅरी क्लीन केली, कारण की कॅरीमध्ये हे जे लिंबूचं झाड आहे ना आमचं, याचे पानं आहेत ना हे खूप गळत आहे, तर कॅरीमध्ये पूर्ण पानच झाले होते त्याचे. आणि कढीपत्ताचे सॉरी कढीपत्त्याचे जे झा झाडं आहेत ना हे खूप निघाले होते, तर ते पण मग मी आहे ना कट केले, पूर्ण ती कॅरी क्लीन केली. त्याच्यानंतर मग जे मोठे झालेले झाडं होते ना ते कट करून घेतले. त्याच्यानंतर मनी प्लांटचा जो वेल आहे ना हा इतका पसरलेला होता आमच्या कॅरीमध्ये की काय सांगू, तर त्याला पण मी आहे ना कट केलं थोडंफार आणि त्याला पूर्ण बांधून घेतला आणि भिंतीच्या तिकडनं टाकून दिला. कारण की काय कसं आहे माहिती आहे का की जो मनी प्लांटचा वेल आहे ना त्याच्यामुळे आहे ना कॅरीमध्ये पूर्ण लाल मुंग्या होऊन म्हणजे होत होत्या आणि त्यांनी आहे ना एक तर असं पूर्ण हेच तयार केलं, काय म्हणतो आपण त्याला, वारूळ. तर पूर्ण असं गजबज झालेलं होतं पूर्ण कॅरीमध्ये, म्हणून मग मी आहे ना तो वेल थोडासा कट केला आणि त्याला बांधून वर बांधून दिलं. तर म्हणजे दोरीनं बांधून त्याला भिंतीवर टाकून दिलं. तर आता कॅरी माझी पूर्ण क्लीन झालेली आहे, फक्त आता अंगण राहिलं होतं क्लीन करायचं, तर आता ते पण करतच आहे मी. त्याच्यानंतर मग आता पाहणार आणखीन, कारण की कसं आहे जेवढं वरच्यावर क्लीनिंग केली ना आपल्या घरामधली तेवढं आपलं चांगलं असते. कारण की कसं आहे जर आपण विचार केला की बा आज क्लीन केलं आणि मग दोन तीन दिवसांनी आपण क्लीन केलं तर तेवढ्या मिनटामध्ये म्हणजे तेवढ्या दिवसामध्ये आहे ना ते जसंचं तसंच धूळ बसलेली राहते. म्हणून मी आहे ना आता एवढ्यात वरच्यावर माझं घर क्लीन करत आहे, माझं अंगण वरच्यावर क्लीन करत असते. हे तर तुम्हाला माहितीच आहे की बा मी दोन दिवसानंतर किंवा एक दिवसानंतर मी माझं अंगण पूर्ण पाण्याने धुवून घेत असते. तर आता अंगण तर क्लीन करून झालं होतं, तर थोडंसं आहे ना निरमाचं पाणी उरलेलं होतं. म्हटलं आता काय करायचं, तर खूप दिवस झाले मी बघितलं की बा यांची गाडी क्लीन झालेलीच नाही आहे, कारण की कसं यांच्याकडे इतका वेळ मिळत नाही गाडी क्लीन करायला. तर म्हटलं चला आता या निरमाच्या पाण्याला तर कुठे तर कामी लावावंच लागेल आपल्याला. तर म्हणून मग मी काय करत आहे माहिती आहे काय, एक कपडा घेतला आणि जे निरमाचं पाणी होतं ना त्यांनी पूर्ण यांची गाडी आहे ना हे क्लीन करून घेतली. आणि हे आलेलेच होते तर ते हे रूममध्ये होते, तर यांना माहिती पण नव्हतं की बा मी यांची गाडी क्लीन करत आहे, नाहीतर मला आहे ना ते त्यांची गाडी अजिबात क्लीन करू देत नाहीत. तर म्हटलं चला आता निरमाचं जे निरमाचं पाणी होतं ना हे तर कामी लागलेलं आहे, यांची गाडी क्लीन करून झालेली आहे. आणि आता अंगणामध्ये पूर्ण पाणी टाकून देते आणि पूर्ण अंगण क्लीन करते. आणि जेव्हा मी यांची गाडी ना क्लीन करत होती ना मला इतका हसा येत होता की काय सांगू, की मी काम कोणतं करणार होती आणि आता कोणतं काम करत आहे, याच्यामुळे मला ना खूप हसा येत होता. तर आता माझ्या नवऱ्याची गाडी धुवून झालेली आहे आणि आधीपेक्षा खूप छान दिसत आहे, कारण की पूर्ण मातीने भरली, तुम्ही बघू शकता पूर्ण माती काढलेली आहे मी यांच्या गाडीमधून, तरी थोडीफार राहिलेलीच आहे इथे. पण आता इतक्या डीपमध्ये मी काही गाडी क्लीन करणार नाही आहे, फक्त वरून क्लीन केलेली आहे, कारण की खूप दिवस झाले यांनी गाडी क्लीन केलीच नव्हती, सर्व्हिसिंग करून आणलीच नाही गाडीला. म्हणून मी म्हटलं चला आता निरमाचं पाणी उरलेलं होतं तर यांची गाडी धुवून घेते, तर धुवून घेतलेली आहे. तर आता इकडचं राहिलं आवरायचं, इकडचं सर्व क्लीन करून झाय म्हणजे क्लीन करत आहे, सर्व घासून घेतलं इथलं. फक्त आता अंगणामध्ये पाणी टाकून अंगण पूर्ण हे म्हणजे अंगणामधलं पूर्ण पाणी काढायचं आहे. तर झालं मग इकडचं काम माझं. नेहू झोपलेले आहे तिथपर्यंत इथचं इकडचं सर्व काम आहे ना मी लवकर आटपून घेते, कारण की नेहू उठल्यानंतर मग ती मला अजिबात हे काम करू देणार नाही. कारण की आता तिला इतकं कळते की जेव्हा पण मी अंगणामध्ये पाणी टाकायला घेते ना तेव्हा ती पाईप पकडायला येते आणि म्हणते मम्मा तू लोट, मी पाणी टाकते. तर विचार केला की आता ही झोपलेली आहे तर लवकर माझे काम आटपून घे आटपून घेते, कारण की मग मला बाहेर पण जायचं आहे यांच्यासोबत, थोडंसं सामान आणण्याचा म्हणजे सामान आणायचं आहे, त्यानंतर मग भाजीपाला पण आणायचा आहे. तर चला आता लवकर आवरते. हे आलेले आहेत, हे गेलेले आहेत फ्रेश होण्यासाठी, तिथपर्यंत निहूची पण झोप होते आणि माझं बाहेरचं काम पण होते.